Audio Jungle.
त्यांना एका म्हणजे उच्च पदावर, जे की प्रमुख पद आहे, आश्रमशाळेचे जे प्रमुख पद आहे, ते प्रमुख पद म्हणजे सुप्रिटेंडेंट, आणि ते पद त्यांना बहाल करतो आणि ते पूर्णपणे सर्व शक्तीनुसार आपले जे काही आहे, माझे आणि त्यांचे एक म्हणजे 2-3 वेळा भेट झाली, परंतु त्यांच्यातली तळमळ, शिक्षकाबद्दलची तळमळ, विद्यार्थ्याबद्दलची तळमळ आणि समाजाबद्दलची तळमळ, की समाजामधल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा यासाठी हे म्हणजे सर सतत धडपडत असतात. आमची एक 2-3 वेळाच भेट झाली फक्त, परंतु त्यांच्यामधलं एक पत्र लेखन किंवा मुद्देसूद मांडणी जी मी बघितली, त्यांनी मला दाखवलं की सर असं असे मुद्दे आहेत, तर हे आपल्याला हे करायचं. त्यावेळेस मला समाधान वाटले की नाही, कुठलीही गोष्ट मांडणी करत असताना सर्वांनी सांगितले की प्रहार संघटना ही कशी काम करते, तर अतिशय उत्कृष्ट काम संघटनेचं आहेच आहे, त्यांचं कौतुकच आहे सर्व पदाधिकाऱ्यांचं. परंतु प्रशासनामध्ये म्हणजे सोनकवडे मॅडमचं सुद्धा म्हणजे खूप मोठं त्या म्हणजे मी बघतोय आणि आहे, त्यांचं काम सुद्धा खूप चांगलं आहे. तरी सुद्धा आदरणीय जाधव सर आणि कोळेकर सर यांनी संस्था महासंघाच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने, माझ्या ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने, धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने, त्याचबरोबर भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने मी आभाळ भरून अशा शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशी समाज सेवा घडत राहो आणि प्रहार संघटना ही उज्ज्वल त्यांच्या हातून घडो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
विद्यार्थी निश्चितच खूप मोठ्या पदावरती गेलेले असावेत, असतील, अजूनही भविष्यामध्ये जातील असं मला वाटतं. कोळेकर सर आणि ज्ञानदान केलेलं आहे. खरं तर जर एखाद्या वेळेस भूक आपल्याला नाही मिळालं खायला तरी चालेल, पण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की बाबा आपल्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपये भाकरीसाठी खर्च करा, 1 रुपये पुस्तकासाठी खर्च करा. तर जेवढी भाकरी आपल्याला महत्वाची आहे तेवढंच मला वाटतं.
आपल्याला पुस्तक पण महत्वाचं आहे. आणि बाबासाहेबांनी जसं सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर आपण प्रहार संघटनेच्या वतीने बच्चूभाऊंच्या आदरणीय बच्चूभाऊंच्या अध्यक्षतेखाली इतकं सुंदर काम असं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतोच आहे. आता माझा एवढा संपर्क येत नाही तरी पण आम्ही बघतोय, आमच्या अपंग संघटना आहेत त्या ते आमच्याकडे येत असतात. आश्रमशाळेचा जरी संबंध येत नसला तरी सर्व औरंगाबादमधले असतील, जालन्यामध्ये असतील, मी VJNT मध्ये 4.5 वर्ष काम केलं, त्यामुळे महाराष्ट्रातल्या पूर्ण आश्रमशाळेचे लोक मला तिथे ओळखत होते. माझ्याकडे खूप कमी कालावधीसाठी तो कार्यभार, आता ते सांगू नये इथे की कार्यभार कसे येतात आणि कसे जातात, थोड्या कालावधीसाठी आला होता. तर मला इथे आवर्जून असं सांगायचं की त्या कालामध्ये नुकतीच मी जॉईन झाले होते VJNT डिपार्टमेंटला आणि एक अशी फार वाईट घटना आश्रमशाळेमध्ये घडली सांगलीमध्ये. आणि तिथे मग मला आमचे काय सचिव साहेब गुप्ता साहेब होते, ते म्हणे मॅडम तुम्ही जा, तिथे महिलांना असं असं झालेलं आहे. तर मी तिथे गेले आणि मग तिथे आम्ही त्या मुलींना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून खूप चांगल्या पद्धतीने ते काम केलं. अजून ते 2 लोक जेलमध्ये आहेत आणि बहुतेक त्यांना फाशीची शिक्षा वगैरे होणार आहे असं कळलं. म्हणजे ते एक महत्त्वपूर्ण काम माझ्याकडून झालं. त्यानंतर एक लातूर जिल्ह्यामध्ये अशीच वाईट घटना घडली, तिथेही त्या मुलीला जाऊन भेटून मी न्याय देण्याचं काम तिथं केलेलं आहे. आपण जेव्हा माझे आई वडील शिक्षक आहेत, त्याच्यामुळे मी माझ्या आईला शिकवताना हेडमास्टर म्हणून रिटायर झाली, माझ्या वडिलांना शिकवताना आम्ही पाहिलेलं आहे. तर शिक्षक हे जे असतं ना, आई वडील जे असतात आपल्या घरामध्ये असतात आणि ते आपल्याला 3 वर्षापर्यंत वगैरे सोबत आई असते, हे असते. पण आता त्याच्यानंतर हळूहळू मुलांचा जास्तीत जास्त वेळा शाळेत जातो. आता आमचे मुलं कसं इंग्रजी मीडियममध्ये आम्हाला कंपल्सरी घ्यायला लागली, नाईलाज असतो. पण मी जे आहे मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकले, तर तिथे आम्हाला मराठी मीडियमच्या शाळेमध्ये असून पण त्या काळचे शिक्षक इतके उत्कृष्ट पद्धतीने शिक्षण देत होते, तर आम्हाला कधी इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये जाण्याची गरज वाटली नाही किंवा काही नाही. माझी बहीण पण एक मोठी डॉक्टर आहे आणि ते जे जे हॉस्पिटलमध्ये गायनाकोलॉजिस्ट डिपार्टमेंटला आहेत त्या. तर असे जर आदर्श शिक्षक आणि आदर्श अधीक्षक जर त्या आश्रमशाळांमध्ये, दिव्यांग शाळांमध्ये आणि केंद्रीय आश्रमशाळांचा एक प्रश्न आहे आमच्याकडे, तर त्यांना अनुदान अद्याप मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्यांना पण लवकर अनुदान 20% जे शासनाने मंजूर केलेलं आहे ते मिळावे अशी मी इच्छा व्यक्त करते, कारण ते पण आमच्याकडे येऊन जातात. जाधव सर आणि कोळेकर सर, तुम्हाला दोघांना मला सांगणं आहे की तुम्ही <laughs> आरोग्याच्या दृष्टिकोनाने फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस हे जास्त महत्वाचं असतं, त्याबरोबर आर्थिक फिटनेस, म्हणजे तुम्हाला आता तुमच्याकडे जो पैसा आलेला आहे तो पैसा आपण कशा पद्धतीने गुंतवायचा त्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करा आणि त्या पैसा कुठेही असा वाया जाऊ देऊ नका, कारण आपल्याला म्हातारपणामध्ये 70, 80, 90 आपलं आयुष्य किती जगणार आहे आपल्याला माहिती नसतं, तर त्या काळामध्ये पैशाची नितांत गरज असते. तर तो पैसा सर्वांनी आतापासूनच व्यवस्थित पद्धतीने जतन करून ठेवावा असं मला वाटतं.
जसं काम करणारा माणूस असतो तर त्याला काम करायची सवय असते. आता मी काल एका अंध दिव्यांग शाळेमध्ये कार्यक्रम होता, सुट्टी होती काल, तर तिथे जाऊन आले मी. आज सकाळी मा जिजाऊंचा कार्यक्रम होता, तिथे गेले. दुपारी आता इथे आले तुमच्याकडे. मला माझ्या घरासाठी किंवा मुलासाठी काय तेवढा जास्त वेळ द्यायला जमत नाही. माझा मुलगा आता 12वीला आहे. त्याचे दुष्परिणाम पण आम्हाला <laughs> बघावे लागतात. कारण आणि मला अशी इच्छा असते की चला आता विजय धने सर, काळे सर माझ्याकडे नेहमी येतात. ते असे माझे लहान भाऊ असल्यासारखे आहेत. कधीही त्यांनी फोन केला तर मी होते किंवा त्यांचा फोन आला तर मी स्वतःहून त्यांना फोन लावते की बाबा काय तुमचा प्रश्न आहे किंवा काय आहे. आता काही शिक्षक पण माझ्याकडे येतात, माझी जुनी ओळख असल्यामुळे सहज भेटायला मला. मला त्याचा फार आनंद होतो की आश्रमशाही मी जरी समाज कल्याणला आता बसत असले तरी माझे परभणीचे शिक्षक, बीडचे शिक्षक, संस्था चालक मला भेटायला येतात, आवर्जून माझी विचारणा करतात आणि चार शब्द प्रेमाचे बोलतात. ते आम्हाला खूप आनंदाचे.